भाकरीसोबत मस्त असं चुरून चुरून खाण्याकरता आज आपण काळ्या उडीद डाळीची आमटी करणार आहोत. मस्त अशी तिखट झणझणीत आणि अगदी गावरान पद्धतीने गाव गावाकडे जशी बनवल्या जाते ना अगदी तशीच बनवणार आहोत. काळी उडद डाळ घेतली आहे आणि ती सालीसकट घेतली आहे, बिना सालीची घ्यायची नाही आणि त्याचे सालसुद्धा आपल्याला काढून फेकायची नाहीत. मस्त लागतं भाकरीसोबत चुरून खायला किंवा मग गरम गरम भात, संध्याकाळच्या जेवणात असा गरम गरम भात आणि अशी तिखट झणझणीत गावरान आमटी, मस्त जेवण होतं. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी घेतली काळी उडद डाळ, सालीसकट घेतली, एकूण पाऊण वाटी आहे. तर डाळीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती हवं. पाऊण वाटी डाळ घेतली, आता ती घालायची आपण कुकरच्या भांड्यात. नंतर मी घेतले दोन चमचे चणा डाळ. तर चणा डाळ अगदी कमी घ्यायची, फक्त दोन चमचे घेतले, पाऊण वाटीला दोन चमचे चणा डाळ बस होतं. तर आता यात आपण पाणी घालायचं आणि ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची, हाताने मस्त चोळायची, यावर जे काही असेल ते सर्व निघून जाईल आणि तीन चारदा धुवायची. तर तुम्ही बघू शकता पाणी बघा किती काळं काळं झालं आहे. त्याकरता ही डाळ तीन ते चार वेळा किंवा पाच वेळा तुम्ही मस्त अशी धुवून घ्यायची आणि आता हे सर्व पाणी आपण फेकून द्यायचं. तीन चारदा धुवायची मस्त. आणि धुतल्यानंतर तुम्ही डाळ बघा किती क्लीन दिसते, किती स्वच्छ झालेली आहे. अशीच हिला तीन चारदा धुवून घ्यायची. आता यात पाणी घालायचं आपण आणि ही डाळ कुकरला लावून एक चार ते पाच शिट्ट्या करायच्या, कारण जरा ही डाळ शिजायला वेळ लागतं. तर डाळ शिजते तोवर आपण एक मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी थोडं खोबरं गॅसवर असं भाजून घेतलं आहे, कांदासुद्धा भाजून घेतला आहे. असं ते काळं झालेले साल आहेत ना ते काढून घ्यायचे आपण. आणि थोडंसं लसूण घेतलं आहे, आलं घेतलं आहे, टमाटर, मिरची, कोथिंबीर. तर आता काय करायचं, खोबऱ्याचे छोटे तुकडे करायचे, कांद्याचे पण तुकडे करायचे आणि टमाटर आणि मिरची सोडून बाकी सर्व आपल्याला वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये. टमाटर मिरची तेवढी बाजूला काढायची आणि बाकी हे सर्व छोटे छोटे तुकडे करायचे, मिक्सरमध्ये घालायचे आणि मस्त याची आपण पेस्ट बनवून घेऊया. तर इथे मसाला आपला तयार आहे आणि डाळसुद्धा आपली शिजलेली आहे, चार पाच शिट्ट्या करून मी शिजवून घेतलेली आहे. तर आता काय करायचं, तर ही चमच्यानी आपण घोटून घ्यायची आणि चार पाच शिट्ट्यात मस्त होते बघा, छान मस्त अशी मऊ झालेली आहे. तर ही चमच्यानी आपण घोटून घेऊया, पण अगदी गाढ करायची नाही, थोडी ती अख्खी दिसायला हवी, डाळ दिसायला हवी, तरच ती खाण्यात मजा येते. अख्खी अशी पूर्ण घोटून तिला अगदी गाढ करायची नाही. तर इथे डाळ बघा मी घोटून घेतलेली आहे मस्त आणि थोडी थोडी डाळ अशी दिसायला हवी, हे बघा. आणि आता आपण फोडणी करूया. तर मी तेल गरम केलं आहे, त्यात घालायचं सुरुवातीला अगदी अर्धा छोटा चमचा मी जिरं घातलं आहे, थोडंसं आपण त्यात हिंग घालायचं आणि थोडीशी आपण कोथिंबीर घालायची. फोडणीत कोथिंबीर मात्र नक्की घालायची.
नंतर त्यात आपण लाल तिखट घालायचं, गॅस अगदी कमी ठेवायचा आणि थोडीशी हळद घालायची. गॅस कमी ठेवायचा, करपायला नको तिखट हळद. फिरवून घ्यायचं आणि लगेच आपण जे वाटण बनवलं ते वाटण आपण यात घालायचं. तर मी पूर्ण वाटण घेतलेलं आहे. वाटण घालायचं आणि मस्त असं परतून घ्यायचं. आता खोबरं आणि कांदा आपला भाजलेलाच आहे, पण आलं लसूण हे मात्र कच्चंच होतं, त्याकरता हे मस्त आपण परतून घ्यायचं अगदी तेल सुटेपर्यंत आणि मस्त याला रंग येतपर्यंत. थोडंसं पाणी घालायचं आणि तीन ते चार मिनिट लागतात एवढा मसाला आपल्याला पूर्ण परतून घ्यायला. पाणी घातलं की काय होतं, मसाला व्यवस्थित परतला जातो. तर इथे बघा मसाला आपला अगदी व्यवस्थित परतला गेला आहे, तेल आलंय वर मस्त. थोडंसं पाणी घालायचं. बघा मस्त झालाय आपला मसाला. एकदा आपण फिरवून घेऊया. नंतर आपण यात घालायचे दोन टमाटर. तर दोन छोटे टमाटर घेतले मी, बारीक केले चॉपरमध्ये. तर आता हे टमाटर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल नाही घातले तरीही चालेल. बिना टमाटर टमाटरने सुद्धा ही आमटी अगदी मस्त लागतं, पण मला मात्र टमाटर लागतातच. टमाटर घालायचे आणि हे आपण मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनिट आपण हे शिजवून घ्यायचं. टमाटर अगदी मऊ होतपर्यंत आणि त्याचा पूर्ण आंबटपणा जातपर्यंत. तर इथे टमाटर आपले मस्त असे मऊ झाले, तेल कडेला सुटलंय बघू शकता. फिरून घ्यायचं एकदा थोडंसं आपण आणि नंतर आपण यात घालायची डाळ, जी आपण डाळ शिजवून ठेवली होती काळी उडदाची डाळ, ती आपण यात घालायची. मिक्स करून घ्यायचं. आणि ही डाळ ना खूप पातळ करायची नाही आणि खूप घट्ट पण करायची नाही. तर आता आपण यात घालायचं पाणी. तर पाणी मात्र गरमच घालायचं, थंड पाणी यात घालायचं नाही. पाणी घालायचं कारण याला परत आपल्याला थोडा वेळ शिजवायचीच आहे. तर पाणी घालून मिक्स करायचं. नंतर आपण यात घालायचं मीठ. तर मीठ अगदी चवीनुसार गरजेनुसार तुम्हाला किती हवं तेवढं मीठ घाला. परत एकदा मिक्स करायचं. एक उकळी काढायची, झाकण ठेवायचं याच्यावर आणि गॅस कमी करायचा. कमी गॅसवर तीन ते चार मिनिट ही आमटी आपण मस्त अशी उकळून घेऊया. तर तीन ते चार मिनटं झालेली आहे आणि मस्त अशी डाळ अशी उकडल्या गेलेली आहे, मस्त झाली आहे. बघता क्षणी असं तोंडाला पाणी येतं, कधी खावं असं होतंय. फिरून घेऊया ही डाळ आपण. शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची आणि फिरून घेऊया. तर इथे मस्त अशी तिखट झणझणीत काळ्या उडदाची डाळ तयार झालेली आहे. चवीला मात्र अगदी मस्त लागतं. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. ही भातासोबत पण साधा भात आपला, जरुरी नाही की जिरा राईसच असायला हवा, साधा भात किंवा मग भाकरीसोबत तर विचारूच नका, खूप मस्त लागतं. आणि तुरीची डाळी, मुंगा डाळ तर आपण नेहमीच बनवतो, पण अशी ही उडदाच्या डाळीची आमटी बनवा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करा आणि ट्राय ट्राय केल्यानंतर मला सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.